नमस्कार, गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्निल देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण विषय घेऊन आलेलो आहोत, सध्याचे जे मुख्यमंत्री आहेत माननीय श्री देवेंद्र फडणवीस यांना येणारा एक तीन महिन्याचा काळ हा जरा कठीण जाणार आहे, त्यांची परीक्षा बघणारा जाणार आहे. हे का जाणार आहे याचं शास्त्रोक्त कारण सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यांच्या कुंडलीचा आपण अभ्यास करायचा आहे आणि का कशा पद्धतीनं त्यांना ते त्रासाचं जाणार आहे आणि का जाणार आहे याचं सुद्धा आपण बघायचं आहे. वळूया, पहिल्यांदाच आपण जर व्हिडिओ बघत असाल आणि जर विषय आपला हा आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका आणि नक्कीच करा, म्हणजे आपले नवीन नवीन अपडेट असे व्हिडिओचे तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. वळूया आपल्या विषयाकडे. बावीस सात एकोणीसशे सत्तर साली त्यांचा जन्म झाला. बुधवार होता त्या दिवशी, नागपूर येथे त्यांचा जन्म झालेला आहे. या ठिकाणी त्यांची राशी कुंडली मांडलेली आहे. कुंभ रास त्यांची येते म्हणून पहिल्या स्थानामध्ये अकरा हा अंक कुंडलीमध्ये लिहिलेला आहे. आपल्याला माहिती आहे सध्या कुंभ राशीला साडेसाती चालू आहे आणि तरी सुद्धा साडेसाती ही कुंभ राशीची म्हणजे कुंभ राशीचा राशीस्वामी आहे शनी आणि शनी हा सध्या स्वराशीमध्ये आहे आणि त्याच्यामुळेच की काय की देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री होण्याचा बहुमान मिळवला, बहुमान मिळाला म्हणूया आपण. आणि म्हणजे त्यांना मागील अडीच पाच वर्षापूर्वी केलेलं कष्टाचं चीज झालं असं आपण म्हणायला हरकत नाही. त्यानंतर त्यांच्या कुंडलीमध्ये चार अंकामध्ये मंगळ, रवी आणि बुध आहेत, म्हणजे कर्क राशीमध्ये रवी, मंगळ आणि बुध आहेत. या ठिकाणी आपण बघू शकतो की कर्क राशीमध्ये मंगळ हा ज्योतिषशास्त्रामध्ये नीच राशीमध्ये आहे असा समजला जातो. हे मी माझ्या मनाचं सांगत नाहीये, ज्योतिषशास्त्राप्रमाणे सांगत आहे. कर्क राशीतील मंगळ हा नीच आहे असं समजला जातो ज्योतिषशास्त्रामध्ये. आणि ज्या वेळेला गोचरीने असाच ग्रह म्हणजे हा मंगळ हा पापग्रह म्हणजे कोणतेही शनी, राहू, मंगळ, केतू यापैकी कोणताही ग्रह जर बिघडला असेल कुंडलीमध्ये आणि जर तो पुन्हा त्याच राशीमध्ये येत असेल तर तो त्रासदायक ठरू शकतो. आत्ताच्या घडीला आपण जर बघायला गेलं तर हा मंगळ मिथुन राशीमध्ये आहे. मिथुन राशीमध्ये सध्या शत्रू राशीमध्ये असा हा मंगळ आहे आणि सध्या काही दिवसापासून म्हणजे विधानसभेमध्ये भरघोस यश मिळालं तरी सुद्धा ज्या पद्धतीने कामकाज फास्टपणे चालायला पाहिजे त्या पद्धतीनं काही जा चालताना या ठिकाणी दिसत नाहीये. आणि त्यावेळी आपण म्हटलं होतं की तीस जानेवारी पर्यंत सुद्धा म्हणजे जरी सुद्धा बहुमत मिळालं तरी सुद्धा अगदी तळ्यात मळ्यात तळ्यात मळ्यात सगळ्या गोष्टी चालू होतील, म्हणजे पूर्णपणे स्थिर असं सरकार आपल्याला बघायला मिळणार नाही. आणि त्यांना बहुमत मिळालं सुद्धा परंतु ज्या पद्धतीनं स्पीडनं चालायला पाहिजे त्या पद्धतीनं तसं ते म्हणजे काही अडथळे त्यांना भरपूर सहन करावे लागत आहेत. सध्याच्या दृष्टिकोनातून बघायला गेलं तर त्यांचं भाग्यस्थानी गुरु आहे आणि गुरु आणि चंद्र यांची नवपंचम योग त्यांच्या कुंडलीमध्ये झालेला आहे. त्याच्यामुळेच त्यांना चांगलं पद त्यांना या ठिकाणी मिळालेलं आहे. परंतु कितीही म्हटलं तरी सुद्धा मंगळ ग्रह हा फरक फळ दिल्याशिवाय राहत नाही. आता येणारं तीन चार महिने असं म्हटलेलं आहे, याचं कारण असं आहे की गुरु सुद्धा सध्या वृषभ राशीमध्ये आहे, मंगळ मिथुन राशीमध्ये आणि नंतर तो पुन्हा कर्क राशीमध्ये येणार आहे. तर हे जे ग्रहमान आहे हे ग्रहमान आणखीन तीन महिने तरी हा मंगळ ग्रह त्यांना त्रास देऊ शकणार आहे. त्रासचा अर्थ काय आहे की अगदी साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टीचा वापर त्यांच्या विरोधामध्ये होऊ शकतो. त्यांनी अत्यंत जपून पावलं उचलायची आहेत. त्यांनी सुद्धा या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून, म्हणजे जर विरोधी विरोधकांनी जर सामदाम दंडभेद वापरला असेल तर तुम्ही सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी सुद्धा सामदाम दंडभेद वापरून त्यांनी यश मिळव या ठिकाणी मिळवायचं आहे. जर आपले कार्यकर्ते असतील तर नक्कीच हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत सुद्धा पोहोचवा, जेणेकरून आपल्याला पुढं स्पीड ब्रेकर आहे हे माहिती आहे तर त्यावेळेला गाडी व्यवस्थित चालवता येऊ शकते. याच्यासाठीच असा कुंडलीचा हा अभ्यास करायचा असतो. त्यामुळे सतर्क राहा, सावधान राहायचं आहे आणि योग्य वेळेला योग्य निर्णय घ्यायचे आहेत आणि कडक पावलं उचलावी लागतील या तीन ते चार महिन्यामध्ये आणि त्याच्यामध्ये यश मिळते की नाही आपल्याला वेळच ठरवेल. बघूया काय होतंय ते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, नक्कीच करा. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला विचारू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. नमस्कार.